आहे की नाही मित्रांनो? असे जगावे दुनियेमध्ये आव्हानांचे लावून अत्तर, नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपणा सर्वांचं मनपूर्वक पुन्हा एकदा आपल्या या युट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, गेल्या अनेक दिवसांपासून आपण ज्या क्षणाची आतुरतेने वाट पाहत होतो, ज्याच्यासाठी आपण गेल्या अनेक दिवस प्रयत्न करत होतो, तो क्षण आलेला आहे. आणि होय मित्रांनो, आता आपल्याला आपलं बेस्ट देण्याची वेळ आली आहे. आता काही क्षण उरलेले आहेत की ज्याच्यानंतर आपल्याला आपला हा महाराष्ट्र राज्य शिक्षक पात्रता परीक्षेचा पेपर द्यायचा आहे आणि या पेपरमधून आपलं शिक्षक होण्याचं स्वप्न साकार करायचं आहे. बघा मित्रांनो, परीक्षा आहे आणि परीक्षा असल्यामुळे त्याचं अजिबात टेन्शन घेऊ नका, कारण गेल्या अनेक दिवसांपासून तुम्ही प्रामाणिकपणे प्रयत्न करत आहात आणि तुमचा अभ्यास किती जरी झाला असेल तरी तो शेवटच्या क्षणापर्यंत आपला अभ्यास झालाच नाही असं आपल्याला वाटणारच आहे. त्याच्यामुळे अजिबात काळजी करू नका, अजिबात टेन्शन घेऊ नका. परीक्षेला जाताना तुम्ही जे महत्वाच्या गोष्टी सोबत न्यायच्या आहेत त्याच्या संदर्भात आपण व्हिडिओ बनवलेला आहे, तो व्हिडिओ एकदा फक्त काळजीपूर्वक बघायचा आहे आणि आता जास्त कशाचाच विचार करायचा नाही आहे. याचं कारण असं आहे मित्रांनो, कारण ही परीक्षा आहे आणि ही परीक्षा आपली काही अस्तित्वाची लढाई नाही आहे. होय मित्रांनो, आपल्याला या परीक्षेतून फक्त आपल्याला चांगले मार्क मिळून पास व्हायचा आहे आणि त्याच्यासाठी आपल्याला बेस्ट द्यायचा आहे. मग जास्त विचार करायचा नाही, जास्त विचार करत बसलं तर टेन्शन येते. अजिबात टेन्शन घेऊ नका मित्रांनो, विश्वास ठेवा, कॉन्फिडन्स ठेवा, कारण कॉन्फिडन्स हाच तुम्हाला या पेपरमधून बाहेर काढून घेणार आहे. पेपर सुरू असताना जर एखादा प्रश्न अवघड आला किंवा बरेचसे टॉपिक तुम्हाला अनोळखी वाटले तरी अजिबात तुमचा कॉन्फिडन्स ढळू देऊ नका मित्रांनो. याचं कारण असं की जर तुम्ही तिथे कॉन्फिडन्स ढळू दिला, थोडेसे देखील डगमगला तर समोरच्या प्रश्नावर त्याचा परिणाम होईल. त्याच्यामुळे एक प्रश्न नाही आला सोडून द्या, दुसरा नाही आला सोडून द्या आणि असे जे अवघड प्रश्न आहेत ते स्किप करत चला. त्याच्याशी आपण शेवटी येऊया, म्हणजे 1 पासून 150 पर्यंत तुम्हाला सगळे प्रश्न अटेम्प्ट करत न्यायचे आहेत आणि पेपर कसा सोडवायचा याच्या संदर्भात एक प्रॉपर नियोजन मी तुम्हाला दिलेलं आहे, तो देखील व्हिडिओ तुम्ही बघू शकता. एकदा जाता जाता ओव्हरलुक करून घ्या मित्रांनो. त्या दोन आणि तिसरा एक व्हिडिओ जो लेटेस्ट टाकलेला आहे ज्याच्यामध्ये टाइम मॅनेजमेंट बद्दल मी खूप डिटेल बोललेलो आहे आणि कोणता विभाग पहिले घ्यायचा, कोणता विभाग नंतर घ्यायचा. गणित शेवटी ठेवलं तर फारच चांगलं होईल आणि टाइम मॅनेजमेंट कसं करावं यासाठी एकदा तो आवर्जून बघून घ्या, एक रिव्हिजन करून घ्या आणि मानसिकता ठेवून द्यायची आहे. आणि अशा प्रकारेच आपल्याला पेपर जर सोडवला तर काय होणार आहे मित्रांनो, तुमचा पेपर कमी वेळेत कंप्लीट होईल आणि तुम्हाला अवघड प्रश्नांना सोडवायला वेळ मिळणार आहे आणि जे प्रश्नांची उत्तरं आपल्याला 100% येतच नाहीयेत त्या ठिकाणी लॉजिक लावून उत्तरं द्यायची आहेत मित्रांनो. त्याच्या संदर्भात देखील काही गोष्टी आपण व्हिडिओमध्ये डिस्कस केलेल्या आहेत. तर आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय आहे की पेपरला जाताना आवश्यक ते डॉक्युमेंट सोबत ठेवायचे आहे. त्याच्यामध्ये तुमचं आधार कार्ड आहे, हॉल तिकीटवर जे नाव आहे तेच आधार कार्डवर नाव असलं पाहिजे, असे मॅचिंगवाले सोबत ठेवा. ज्या आपल्या माता भगिनींचं नावात बदल आहे त्यांनी मॅरेज सर्टिफिकेट सोबत ठेवा किंवा ॲफिडेव्हिट बनवून घेतलं असेल तर ते सोबत ठेवा किंवा एखाद्या राजपत्रित अधिकाऱ्याचं जर काही रिटर्नमध्ये तुम्हाला त्याच्या बाबतीत प्रमाणपत्र मिळावं असेल तर ते सोबत ठेवायचं आहे. आणि हे आपले सगळे डॉक्युमेंट्स घेऊन आपल्याला परीक्षा केंद्रावर वेळेच्या पूर्वी जायचं आहे. वेळेवर तिथे जाऊ नका, अर्धा घंटा अगोदर जाऊन बसले तरी चालते. परीक्षा केंद्रावर वेळेच्या अगोदर शांतपणे पोचा आणि तिथे जाऊन रिलॅक्स व्हा. मनामध्ये फक्त एकच गोष्ट ठेवायची आहे की yes I can do it. होय, कारण तुमचा अभ्यास झालेला आहे. तुम्ही स्वतःवर विश्वास ठेवा, मनाला रिलॅक्स ठेवा, दीर्घ दीर्घ श्वास घ्या आणि स्वतःला रिलॅक्स ठेवा. दुसरा कोण किती बढाई मारत आहे, कोणी किती अभ्यास केला याच्याशी आपल्याला काही देणं घेणं नाहीये, कारण तुमचा पेपर आहे तो तुम्हाला सोडवायचा आहे. दुसऱ्यांनी किती अभ्यास केला आणि किती नाही केला याच्याशी आपल्याला काही घेणं देणं नाही. कारण बघा मित्रांनो, एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा की जर आपण एखादं काम मनापासून केलं ना तर ते पूर्ण करण्यासाठी आपल्याला सगळं हे ब्रह्मांड मदत करत असते. If you start your any work from the bottom of your heart, then entire universe become ready to help you. नाही का मित्रांनो? म्हणून अजिबात घाबरून जायचं नाहीये. आपला पेपर शांत चित्ताने वाचायचा आहे आणि स्टेप बाय स्टेप सोपे विषय सुरुवातीला घ्या. मी जसं व्हिडिओमध्ये सांगितलेलाच आहे ते व्हिडिओ एकदा ओव्हरलुक करून घ्या. जास्त वेळ घेणार नाही मित्रांनो, तुमचा पेपर आहे त्याच्यामुळे पेपरला माझ्याकडून तुम्हाला भरपूर शुभेच्छा आहेत. तुम्ही हा पेपर 100% क्रॅक करून येणार आहेत, पास करून येणार आहेत याची मला खात्री आहे. तुमच्यावर मला पूर्ण विश्वास आहे, कारण गेल्या अनेक दिवसांपासून तुम्ही आपल्या ज्या व्हिडिओला प्रतिसाद दिलेला आहे, जे प्रेम केलेलं आहे ते भरपूर आहे. तुमचा माझ्यावर जसा विश्वास आहे तसा माझा तुमच्यावर देखील विश्वास आहे. तुम्ही ही परीक्षा सहज पास होऊ शकता मित्रांनो. हा आत्मविश्वास तुम्ही कायमस्वरूपी ठेवा, शेवटच्या प्रश्नापर्यंत ठेवा. काही प्रश्न नाही आले तरी डगमगून जाऊ नका, गोंधळून जाऊ नका, रिलॅक्स राहा, एकदम डोकं शांत ठेवा. हे प्रश्न नाही आले तर पुढचे सोडू, आहे की नाही? आणि ही काय अस्तित्वाची लढाई नाही आहे, अस्तित्व घडवण्यासाठी ही परीक्षा पास करायची. म्हणून हिचं दडपण डोक्यावर घेऊन बसू नका. या परीक्षा, अशा अनेक परीक्षा येतील आपल्या जीवनामध्ये, आहे की नाही? ही परीक्षा काय जीवन मरणाची परीक्षा थोडी आहे. अरे या परीक्षेचं टेन्शन घ्यायचंच नाही. याच्यासाठी मी तुम्हाला एका कवितेतून उत्तर देणार आहे.
माणसाने जीवन असं जगायचं मित्रांनो, कारण ही जीवनाची शेवटची लढाई नाही आहे. अशा अनेक परीक्षा येणार आहेत, आहे की नाही? आणि याच्यातच आपण पास तर होणारच आहे, पण नाही झालं टेन्शन नाही घ्यायचं. मग असं करत जर माइंडसेट ठेवला, रिलॅक्स राहा, तर तुम्हाला प्रश्नाची उत्तरे सहज येणार आहेत. कारण काय की असे जगावे दुनियेमध्ये मित्रांनो, असे जगावे दुनियेमध्ये, आव्हानाचे लावून अत्तर, नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. आहे की नाही मित्रांनो? असे जगावे दुनियेमध्ये, आव्हानाचे लावून अत्तर, नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. कॉन्फिडन्स ठेवा मित्रांनो, कारण नको गुलामी नक्षत्रांची, भीती आंधळी ताऱ्यांची, आयुष्याला भिडतानाही चैन करावी स्वप्नांची. आहे की नाही? असे दांडगी इच्छा ज्याची, मार्ग तयाला मिळती सत्तर, नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. कसं आहे मित्रांनो? पाय असावेत जमिनीवरती कवेत अंबर घेताना, पाय असावेत जमिनीवरती कवेत अंबर घेताना, हसू असावे ओठांवरती. होय मित्रांनो, हसू असावे ओठांवरती काळीज काढून देताना. संकटासही ठणकावून सांगावे, संकटासही ठणकावून सांगावे आता ये बेहतर, संकटासही ठणकावून सांगावे आता ये बेहतर, नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. करून जावे असे काही, बघा मित्रांनो, करून जावे असेही काही दुनियेतून या जाताना, करून जावे असे काही दुनियेतून या जाताना, गहीवर यावा जगास साऱ्या निरोप शेवटचा देताना. आहे की नाही मित्रांनो? अहो स्वर कठोर त्या काळाचाही, स्वर कठोर त्या काळाचाही क्षणभर व्हावा कातर कातर, नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. होय मित्रांनो, नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला उत्तर द्यायचंय आपल्याला. अरे संकटालाही ठणकावून सांगायचंय आपल्याला की आता ये बेहतर, आहे की नाही? ही परीक्षा काय संकट आहे का? ही जीवन मरणाची लढाई आहे का? नाही आहे. ही परीक्षा एक जस्ट परीक्षा आहे. Just deal it my dear friends, with your confidence, go ahead, not stop. है ना? विवेकानंद काय म्हणतात, arise, awake and not stop till your goal is reach. आहे की नाही? उठा, जागे व्हा आणि तोपर्यंत थांबायचं नाही जोपर्यंत आपण आपलं ध्येय गाठत नाही. परीक्षा आहे, परीक्षेचा बाऊ करायचा नाही, डोक्यात टेन्शन घालून घ्यायचं नाही. हातपाय थंडे पडले, हाताला घाम आला, अरे बाबा आता उशीर होते, परीक्षेला जायला काय होते, काहीच नाही, उद्या सकाळी उठा, रात्री जास्त लेट नाईट जागू नका, लवकर झोपा आणि शांत चित्ताने झोपा, रिलॅक्स राहा. तुमचा अभ्यास पेपरमध्ये तुम्हाला सगळं आठवणार आहे. तुमच्या या मित्राचा तुम्हाला काय आहे शब्द आहे मित्रांनो.
परीक्षेत टेन्शन आलं की आपली हीच कविता आठवायची. असे जगावे दुनियेमध्ये आव्हानांचे लावणी अत्तर, नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. होय मित्रांनो, फार वेळ घेणार नाहीये. या मित्राच्या तुम्हाला मनपूर्वक खूप खूप शुभेच्छा आहेत. अजिबात घाबरू नका, निशंक व्हा, निर्भय व्हा. आपल्या मनाला समजावून सांगा. तुमचे प्रयत्न, तुमचे प्रामाणिक प्रयत्न हे तुमच्या सदैव सोबत राहणार आहेत आणि ती तुमची शक्ती बनणार आहेत. परीक्षेचा बाऊ करायचा नाही, आपला बेस्ट द्यायचा आहे. आणि पेपर झाल्यानंतर लगेच यायचं आहे आपल्या चॅनलवर आणि कमेंट करायचं आहे की तुम्हाला पेपर कसा गेलाय. मी खूप उत्सुकतेने तुमची वाट पाहणार आहे. पुन्हा एकदा मनपूर्वक खूप खूप शुभेच्छा. आपला पेपर चांगला जावो आणि तुम्हाला त्यातून चांगलं यश मिळो. ओके, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह आपल्या या चॅनलवर. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. जाता जाता चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा, बेल आयकॉनला प्रेस करा आणि मित्रांना नक्की शेअर करा. Thank you.